नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी फिरणारे अ, रत्नागिरी कसोप फणसोप रत्नागिरीचा जो गोळप सडाचा जो परिसर आहे त्याच्यात जे जे काही बघायला मिळेल ते मी बघणार आहे. हा गोळप सड्याचा भाग आहे. इकडे गोळप सडा विवेकानंद नगर आणि इथे आहे पहिली धर्मशाळेचा बोर्ड आणि ही आहे ती पहिली धर्मशाळा आणि इथे आहे ती स्टेपवेल. ॲक्च्युली हे नवीन बांधले दोन हजार सहामध्ये. ॲक्च्युली धर्मशाळा इथे होती आणि इथे समजा होळीचा कार्यक्रम असतील, नाटक वगैरे असेल तर त्याच्यासाठी लोकांची व्यवस्था पाण्याची म्हणून वापर केला जातो. ही सुंदर अशी स्टेपवेल आहे, वाहता रस्ता आहे आणि इथे वरपर्यंत पाणी आहे रे.
पाणी वरपर्यंत आहे, पाणी खाली जातच नाही त्याच्यात.
हायला.
आणि ते खाली जरा हेच असतं, माती आहे, त्यामुळे तो पाणी खाली स्वच्छ करणं पण शक्य नाही. माती त्यामुळे हे आला पाणी.
गोळप सडा.
आता गेला पुन्हा.
ही दुसरी एक बारावी एक गोल आहे तिचा, अं, आणि ही पण आता ढासळली, काय अर्थ राहिला नाही. हा भाग कुठला आहे रे? हा भाग काय म्हणायचं?
हा गोळपसडा, गोळपसडा
हा गोळप सडाच आहे ना हा. आणि इकडे पण एक धर्मशाळा होती, हे जे चाफ्याचं झाड आहे तिथे खाली धर्मशाळेची प्लिंथ आता शिल्लक आहे फक्त. इथे आहे दुसरी धर्मशाळा. ह्या लोकांच्या वापरासाठी या धर्मशाळा उभा करण्यात आल्या होत्या, पण आता धर्मशाळा शिल्लकच नाही. धर धर्मशाळेचा चौथरा आहे, त्याच्यावर झाड आहे. ही कसोपची आहे ना विहीर, फणसोप सडा विहीर.
फणसोप
आणि वर आहे शाळा आहे ना.
शाळा आहे.
ही शाळा कुठली आहे? कैलासवासी निळकंठ सुभानराव साळवी कसोप संगणक कक्ष विज्ञान प्रयोगशाळा. शाळा कुठली आहे?
लक्ष्मीच्या माध्यमिक विद्यालय कसं.
लक्ष्मी केशव हा माध्यमिक विद्यालय कसोप. आणि ही आहे धर्मशाळा, पण आता ती धर्मशाळा पडले. आणि या ह्याचं डॉक्युमेंटेशन झालं आहे ना, आर्किटेक्चरल डॉक्युमेंटेशन झालं आहे.
हो झालंय.
फणसोपची स्टेपवेल. कसोप तिठा आहे आणि इथे अष्टकोनी पार आहे. अष्टकोनी पार हौसेचं काम आहे. ते चौकोनी पार बघायला मिळतात आयताकृती. हे झाड कसलं आहे रे? हे काय म्हणायचं याला?
होय नाही काय
आणि हे काय ह्याच्यात काय डेकोरेशन करतात का? होळीच्या वेळी डेकोरेशन करतात? हां हा वा, काय रात्री एकदम मस्त दिसत असेल.
हो, होळीच्या वेळेस सजवतात झाड. ही होळी प्रसिद्ध आहे ना,
हो ना, कसोपची होळी प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध शिमगा इथला फार.
हा, आणि इकडे कसोप आहे, इकडे कसोप बन आणि ग्रामपंचायत आहे फणसोप.
त्यामुळे
आणि इकडे ह्या कंपाऊंडच्या आतमध्ये गेल्यावर खाली समुद्र किनारे गेल्यावर एक स्टेपवेल आहे. आणि हे कसोपमधली जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा. आणि साल बघा काय स्थापनेचं, बारा जून अठराशे पासष्ट, म्हणजे पस्तीस शंभर एकशे पस्तीस चोवीस, दीडशे वर्ष जवळपास.
आता हे नवीन बिल्डिंग आहे, पण हे छोट्या शाळा मला जाम आवडतात तशा. ही चौथीपर्यंत असेल ना?
सातवी पण असेल.
सातवीपर्यंत असेल. मस्त. हे रंगकाम जे करतात ना शाळांमध्ये ते तर भारीच एकदम. बघा आपलं रत्नागिरी जिल्हा, मंडणगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर, देवरुख, देवरुख, चिपळूण, खेड, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, रायगड जिल्हा. हे कसोपमधलं केदारेश्वर मंदिर आहे आणि इथे सुंदर असा लाकडातला हनुमान आहे. हा लाकूड आहे, त्याच्यातच कोरलेला आहे. अत्यंत देखणं असं कोरीव काम आहे. इकडे पण हनुमान, दोन्ही ठिकाणी हनुमान. आणि छो छोटासा दरवाजा, हा पाच फूट असेल. एक नंबर, वा छान. हा आहे सभामंडप, हे आहे कक्षासन, इथे आहे मांजर, हे एक नंदी आहे. ही विशेष अशी गणपतीची मूर्ती आहे आणि ही माहिती आहे. मौजे फणसोप समोर कड्यामध्ये केशव जोग जोशी यांना स्वप्नात दृष्टांत देऊन इसवी सन सोळाशे पंचावन्न साली मंदिर स्थापन केले. हे मांजर पण आहे इकडे, देवदर्शनाला आलंय. हे काय आहे? काय म्याव म्याव करते मांजर. हे पण काहीतरी लिहिलंय. शंभो. अत्यंत देखणी अशी शंकराची पिंडी आहे, सुंदर. हे खांबाचं काम एकदम जुनं आहे आणि वरचं हे टिपिकल जी अरेंजमेंट असते कोकणातल्या मंदिरांची, याला काय म्हणतात ना मी विसरलो. हे वासे असतात पण ते असे टिपिकल असे असे वाकडे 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 असतात. सगळ्या मंदिरामध्ये हे डिझाईन दिसतं. काय त्याला नक्की काय शब्द आहे काय माहिती टेक्निकल. त्याचा कळस आणि गाभारा एकदम जुना आहे. काही मंदिराचे खांब हे आता नवीन बनवलेले आहेत, पण हे जे हे जे लाकडाचं कोरीवकाम आहे हे जुनं आहे. नंदी खूप स्पेशल आहे, एकदम छान टुमदार. ही मोठेची विहीर आहे कसोप गावातली आणि ती वापरात आहे. आणि अशा सगळ्या विहिरी इथे वापरातल्या विहिरी गावामध्ये बघायला मिळतात. आणि हे पण बाहेरचा जो सभामंडप आहे त्या सभामंडपामध्ये सुद्धा असं हे लाकडाचं काम आपल्याला बघायला मिळतं, सुंदर असं.
हे दाखवायचं तर इथं डेकोरेटिव्ह असं द्वार, दरवाजा हा द्वार आहे आणि ललाटबिंबावर लाकडाचा गणपती आहे. अत्यंत देखणं असं कीर्तिमुख आहे. आणि हा दरवाजा सुद्धा जुनाट आहे आणि याची हाईट आहे पाच फूट.
ही श्रेणी त्यांची ऍक्च्युली हवी होती, ती असेल ना खूप मजा आली. ती श्रेणीच नाही.
हे सुंदर असं काम केलेलं आहे. हे काम करणं सोपं नाही आहे, एकदम खूप कला कुशल लागते हातात, लाकडावरचं काम आहे. हे केदारेश्वर मंदिर आणि ही तिच्या मागची विहीर आहे आणि ही रहाटाची विहीर आहे, स्टेपवेल नाही आहे, पण आता त्या विहिरीमध्ये अजिबात पाणी नाही आहे. पण सुंदर असं हे असे पाट काढलेले आहेत आणि पाणी सगळीकडनं इकडून इकडे असं फिरवलेलं आहे आणि ते बाहेर तिकडे नेऊन बाहेर या अशा पाटांनी इकडे सुद्धा सगळीकडे असं फिरवलेलं आहे. हे असे पाट काढलेले आहेत आणि असं फिरवलेलं आहे चारी बाजूने आणि इकडे पण त्याला एक दरवाजा आहे असा. ही हा भाटे ब्रिज आहे आणि खाली आहे राजीवडा आणि ती आहे अठराशे त्रेपन्न सालातलं टेक्निकल स्कूल. हे खूप जुनं स्कूल आहे आणि व्हिक्टोरिया राणी वगैरे असेल तर तिचा लाकडाचं सामान असेल तर ते सगळं इथे त्याचं सामान ते इथे बनवलं जायचं. आणि हा सगळा परिसर आहे, हा हा राजीवडा इकडे इकडे राजीवडा आहे आणि खूप
मच्छीमारी बंदर आहेत.
मच्छीमारी बंदर आहे आणि खूप ऐतिहासिक <laughs> घटना इथे घडलेल्या आहेत. सांस्कृतिक घटनाचा साक्षीदार असलेला भाटीचा ब्रिज आहे ना हा, Bhate bridge, the famous Bhate bridge. आणि इथे पलीकडे नारळ संशोधन केंद्र आहे. हा जयस्तंभ आहे ना, हा तो रोड आहे तो कुठला आहे?
हो, हा रे येतो रोड हातखंब्यावर येतो, म्हणजे हा रस्त्याने आपण गेलो की हातखंबा मुंबई मार्गे आणि कोल्हापूर मार्गे.
हातखंबा, हा हातखंब्याला जातो, हा आतमध्ये जातो, आतमध्ये जातो तो रोड, हा पा पावस सागरी महामार्ग.
हा पावसला जातो सागरी महामार्ग.
आणि हा इकडे जाईल तो
हा खाली जातो मार्केटला, किल्ल्यात जातो, रत्नागिरी किल्ल्यात जातो आणि तिथनं पुढे सागरी महामार्गाला मिळतो.
हा रत्नागिरीच्या किल्ल्यात राहतो,
आणि हा
सागरी महामार्गाला मिळेल. आणि अजून इकडे इकडे काय कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत तशा बघण्यासारख्या या, या परिसरात? अशा तसं विशेष असं काही नाही. कोर्टच आहे, म्हणजे कोर्ट आहे.
इथेच आहे. इथे जुनं पुढे सिव्हिल हॉस्पिटल आहे कोपऱ्यात, हा पुढे ते ते आंबेडकर पुतळा आहे, त्याच्या बाजूला सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्याच्या पुढे जुनं हे आहे पी डब्ल्यू डीचं ऑफिस आहे जुनं.
हा सिव्हिल हॉस्पिटल, हां हां सिव्हिल हॉस्पिटल आहे. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर पुढे जरा पुढे अजून गेलं की प्रादेशिक रुग्ण मनोरुग्णालय आहे.
हा हा
ते आता त्याला काही वर्ष, दोन तीन वर्षात त्याला जिल्हा मनोरुग्णालय होणार आहे. प्रादेशिक कोल्हापूरात जाणार, फक्त जिल्हा मनोरुग्णालय राहील.
बरोबर आहे.
ते पण जुनं अठराशे शहात्तरच्या आसपास बांधलेलं आहे.
ज्या विशेष विशेष अशा इमारती आहेत ना, त्या कुठल्या भागात आहे? या सिटीच्या भागात आहेत का कुठल्या भागात आहेत? म्हणजे आळी कुठे आहेत?
मिक्स आहे. हा नाही, आळी खाली आहेत, आळी सगळ्या खाली आहेत.
आळी खाली आहेत ना सगळ्या? हा हा.
ब्रिटिशकालीन मधला भाग, ब्रिटिशकालीनचा विचार केला तर हा मुख्य भाग आहे.
ब्रिटिशकालीन मधला हा मुख्य भाग आहे.
म्हणजे हे सिव्हिल, हे हे कलेक्टर ऑफिस, त्याच्यानंतर सिव्हिल, त्यानंतर पुढे सिव्हिलच्या इथनं जरा पुढे घेऊन आपण डावीकडे आतल्या साईडला गेलो म्हणजे या बाजूला, या बाजूला जेल आहे जुनं जेल, ते अठराशे छप्पन मधलं जेल.
सिव्हिल हा ठीक आहे, ठीक. हां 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 जेल, हॉस्पिटल, मनोरुग्णालय वगैरे ब्रिटिशकालीन असा भाग आपण म्हणू शकतो.
हो, सगळं जुनं अठराशे.
हे टिळाकाळीमध्ये Konkan Geoglyphs and Heritage Research Centre, हे Science and Heritage Research Centre I I T M Pravartak Technologies यांच्या कोलॅबरेशनने हे अत्यंत सुंदर असं कातळशिल्पचं अभ्यास केंद्र आहे असं आपण म्हणू शकतो. आणि इथे आल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळू शकते. आणि कातळशिल्प कोकणातली ह्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल तर वेगवेगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला इथे मिळू शकते. इकडे एक ऑडिओ व्हिडिओ क्लिप दाखवली जाते दहा मिनिटाची आणि सगळी डिटेल अशी माहिती तुम्हाला मिळू शकते. हा जो नकाशा आहे, ही कातळशिल्प बनली कशी त्याचा हा नकाशा बनवलेला आहे. ही ॲक्च्युअली साईट आहेत, त्या साईटवर मिळालेली टूल्स आहेत. या टूल्सचा अभ्यास करून कातळशिल्पांचं डेटिंग करता येतं, म्हणजे किती वर्षांपूर्वीचे आहेत. आणि तुम्हाला कातळशिल्प यांच्याशी रिलेटेड जी काही माहिती हवी असेल ती इथे तुम्ही इथले जे रिसर्च करणारे आहेत स्टाफ त्यांना विचारू शकता, तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करू शकता. आणि खूप सुंदर असं हे सेंटर आहे. आणि हे आहे पटवर्धन विद्या मंदिर, जुनी अशी शाळा आहे ही, मस्त अशी. आणि इकडे आहे सावरकरांचा पुतळा. आणि ही आहे पतित पावन मंदिराच्या जवळची एक जुनी चाळ. इकडे मागे पतित पावन मंदिर आणि ही जुनी अशी चाळ आहे पतित पावन मंदिराच्या इथे. मोठे मोठे दरवाजे वगैरे आता बघायला मिळत नाही. हेरिटेज रत्नागिरी. तर हा आहे साई कृपा रिक्षा स्टॉप परटवणे नाका. हा परटवणे नाका आहे आणि इथे मी हा माझा व्लॉग संपवतोय. इकडे आहे पांढरा समुद्र या साईडला. आणि हे आहे रत्नागिरी शहर जुनी तांबटाळी.
अशा तऱ्हेने कसोप आणि रत्नागिरी कातळशिल्प संवर्धन केंद्र याच्याशी संबंधित असलेला हा व्लॉग मी इथे संपवतोय. माझं चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.